G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
रोटरी क्लब मुरुमचा पदग्रहण चार्टर प्रदान सोहळा. मुरुम, दिनांक 11 ऑगस्ट रोजी उमरगा तालुक्यातील मुरुम या ठिकाणी जागतिक स्तरावर रोटरीने आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. ही सेवाभावी वृत्ती निश्चितच माणसाला प्रेरणा देणारी आहे. मनुष्य सेवाभावी वृत्तीने जगला तरच आनंद मिळतो, असे प्रतिपादन माजी मंत्री बसवराज पाटील यांनी केले. मुरुम येथील रत्नमाला मंगल कार्यालयात रोटरीचा पदग्रहण समारंभ व चार्टर प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील होते. प्रमुख अतिथी पदग्रहण अधिकारी माजी प्रांतपाल विष्णू मोंढे, न्यू क्लब ॲडवायझर दिनकर अरबळे, माजी प्रांतपाल दीपक पोकळे, सहाय्यक प्रांतपाल अजित गोबारे, माजी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड, रोटरीचे नूतन अध्यक्ष कमलाकर मोटे, नूतन सचिव सुनील राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी दीप प्रज्वलन व कुंडीतील रोपट्याला पाणी घालून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानदान विद्यालयातील होतकरू गरीब विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पाच सायकलच्या चाव्या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. या प्रसंगी नूतन सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते रोटरीची पिन लावून सत्कार करण्यात आला. तर आभार सुनील राठोड यांनी मानले. शहर व परिसरातून बहुसंख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.